मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी. TET अनिवार्यता संदर्भात महत्त्वाचा निर्णय. सुप्रीम कोर्टाने प्रकरण वरिष्ठ पीठाकडे पाठवले. आता सविस्तर होणार सुनावणी. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही महत्त्वाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पूर्ण देशात पहिली ते आठव्या वर्गात शिकवणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या सरकारी शाळांच्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य करण्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर आता सर्वोच्च न्यायालयाची मोठी पीठ सुनावणी करेल. सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणी करण्याच्या न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती अगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठाने सांगितले की या याचिकेत अनेक कायदेशीर प्रश्न आणि पैलू आहेत. त्यामुळे हे पीठ या प्रकरणाला अशा इतर समान प्रकरणासोबत सुनावणीसाठी मुख्य न्यायाधीशांकडे अग्रसरित करते, ज्यामुळे वरिष्ठ पीठाची स्थापना करून या प्रकरणाशी संबंधित सर्व पैलूवर विस्तृत सुनावणी केल्यानंतर त्या कायदेशीर प्रश्नांचे उत्तर दिले जाऊ शकेल. याआधी झाली होती सुनावणी. त्याआधी उत्तर प्रदेश आणि काही राज्यांमध्ये TETच्या अनिवार्यतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणी झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने परीक्षा संपूर्ण देशात घेण्याचा आदेश दिला होता. सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती मनमोहन यांच्या पीठाने या प्रकरणात आपला निर्णय सुनावला. काय आहे TETचा नियम? मित्रांनो, याच्यानुसार वर्ग पहिली ते आठवी पर्यंत विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी TET pass करणे अनिवार्य आहे. हा नियम 2011 नंतर नियुक्त केलेल्या शिक्षकांवर लागू आहे. ज्यांनी TET pass केलेले नाही त्यांना 2 वर्षाच्या TET pass करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांना अनिवार्य सेवानिवृत्ती घेणे लागेल. जे शिक्षक सेवानिवृत्तीसाठी जवळ आहेत आणि ज्यांची नोकरी 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे त्यांना या नियमातून सूट देण्यात आलेली आहे. परंतु जर त्यांना पदोन्नती म्हणजे प्रमोशन हवे असेल तर TET pass करणे आवश्यक आहे. मोठा निर्णय, TET शिवाय शिक्षकांना पदोन्नतीवर बंदी. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पहिली ते आठवी पर्यंतच्या वर्गामध्ये अध्यापन करणाऱ्या जिल्हा परिषद, खाजगी प्राथमिक तसेच अनुदानित माध्यमिक शाळांतील शिक्षकांसाठी TET परीक्षा अनिवार्य ठरवण्यात आली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार आता फक्त TET पात्र शिक्षकांनाच मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकारी या पदावर पदोन्नती मिळू शकणार आहे. ज्या शिक्षकांकडे पदोन्नतीसाठी आवश्यक सेवा ज्येष्ठता आहे पण TET पात्र नाही त्यांना पदोन्नती मिळणार नाही. केंद्र प्रमुखाच्या 50% पदांची भरती सरळ सेवा आणि उर्वरित 50% पदे पदोन्नतीच्या माध्यमातून केली जातात.
विस्तार अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी हाच नियम लागू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या आदेशानंतर सध्या मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीची प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. फेरविचार याचिका सुनावणी दरम्यान दोन न्यायाधीशांनी TET बाबत फेरविचार याचिका मोठ्या बेंचकडे वर्ग केली. 7 पेक्षा जास्त न्यायाधीश बेंच निर्णय घेतील. संविधान, कायदा, मूलभूत हक्क, होणारे परिणाम या बाबी तपासले जातील. फेरविचार याचिका फेटाळली नाही हे समाधानाची बाब आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.